काय पत्रकार?
या बाबतीत माहिती अशी आहे की विलंबाने जन्म व मृत्यूची जी नोंदणी करण्याचे जे अधिकार शासनाने या कार्यालयाला दिले होते, तर त्यामध्ये शासनाने पुन्हा एकदा 12 मार्च 2025 अन्वये जो GR आहे त्यानुसार असे कळवले की कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार याच्यापेक्षा कमी दर्जाच्या अधिकाऱ्याने दिलेले जे असे आदेश असतील तर ते रद्द समजण्यात यावे. तर आपल्याकडे असे एकूण 133 आदेश जे आहेत या प्रकारात मोडत असल्यामुळे ते रद्द समजण्यात यावे असं आपण संबंधित निबंधकांना कळवलेलं आहे.